नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Jyotishcreationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वर्षाचा शेवट आणि नशिबाची सुरुवात दिनांक 30 डिसेंबर 2025 या दिवसाचे राशी भविष्य बघणार आहोत. ते तुम्ही सर्वांनी नक्की वाचावे किंवा ऐकावे ही सर्वांना नम्र विनंती आहे. तर आता आपण वर्षाच्या शेवटच्या दिवसाचे भविष्य बघत आहोत. तर आता आपण पहिली रास मेष राशीचं भविष्य बघणार आहोत. चला तर मग आता आपण बघूया. तर आज मेष राशीच्या लोकांना नवीन संधी मिळू शकतात. कामात त्यांचा उत्साह राहील. वरिष्ठांकडून त्यांची प्रशंसा मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. कुटुंबात आनंदी वातावरण राहील. तर हे होतं आपलं आजचं मेष राशीचं राशी भविष्य. आता आपण पुढची रास वृषभ राशीचं राशी भविष्य बघूया. आता वृषभ राशीच्या लोकांचे आजचे भविष्य. वृषभ राशीच्या लोकांचे धैर्य आणि संयम ठेवल्यास यश त्यांना आज मिळू शकते. रखडलेली कामे पूर्ण होतील. खर्चावर त्यांनी नियंत्रण ठेवलं पाहिजे. आरोग्याची त्यांना थोडी काळजी घ्यावी लागेल. तर हे होतं वृषभ राशीचं राशी भविष्य. आता आपण पुढची रास मिथुन राशीचं राशी भविष्य बघूया. तर मिथुन राशीच्या लोकांनी आज संवाद कौशल्यामुळे फायदा होऊ शकतो. नवीन ओळखी निर्माण होतील. आज त्यांच्या नवीन ओळखी निर्माण होतील. व्यवसायात चांगला लाभ संभवतो. प्रवासाचे योग त्यांना आज योग आहेत त्यांचे आज. आता आपण पुढची रास कर्क राशीचं राशी भविष्य बघूया. आजचे राशी भविष्य कर्क राशीचे. तर कर्क राशीच्या लोकांचे आज भावनिक स्थैर्य राखणे गरजेचं आहे. घरगुती विषयांकडे लक्ष द्या. कामात थोडासा ताण जाणवेल, पण संध्याकाळपर्यंत परिस्थिती सुधारेल.
संध्याकाळपर्यंत परिस्थिती सुधारेल. तर हे होते कर्क राशीचं आजचं राशी भविष्य. आता आपण सिंह राशीचे राशी भविष्य बघणार आहोत आजचे. तर सिंह राशीच्या लोकांचे आज आत्मविश्वास वाढलेला राहील आणि नेतृत्व गुणांना त्यांना वाव मिळेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. सामाजिक सन्मान त्यांचा आज वाढेल. तर हे होते आजचे सिंह राशीचे राशी भविष्य. आता आपण कन्या राशीचे आजचे राशी भविष्य बघणार आहोत. तर कामात बारकाईने लक्ष दिल्यास त्यांना यश मिळू शकते. सहकाऱ्यांचे सहकार्य लाभेल. आरोग्य उत्तम राहील. दिवस नियोजनबद्ध घालवा. तर हे होते कन्या राशीचे राशी भविष्य. आता आपण पुढची रास तूळ राशीचे आजचे राशी भविष्य बघणार आहोत. तूळ राशीच्या लोकांना आज निर्णय घेताना विचारपूर्वक पावले उचलावी. नातेसंबंध त्यांचे सुधारतील. कला व सर्जनशील कामात प्रगती दिसेल. सर्जनशील कामामध्ये त्यांच्या प्रगती दिसेल. आता आपण वृश्चिक राशीचे राशी भविष्य बघूया. वृश्चिक राशीच्या लोकांचे आजचे राशी भविष्य असे आहे की गुप्त योजना यशस्वी होतील. आर्थिक लाभ संभवतो. वादविवाद त्यांनी टाळावेत. ध्यान व शांततेकडं लक्ष त्यांनी दिले पाहिजे. हे होते वृश्चिक राशीचे राशी भविष्य. आता आपण धनु राशीचे राशी भविष्य बघूया. आता धनु राशीच्या लोकांनी भाग्याची साथ मिळेल. नवीन संधी चालून येतील. अभ्यास व शिक्षणामध्ये त्यांच्या प्रगती होईल. प्रवास लाभदायक ठरेल. तर त्यांचा प्रवास लाभदायक ठरेल. आता आपण मकर राशीचे राशी भविष्य बघूया. तर मकर राशीच्या लोकांनी जबाबदाऱ्या वाढतील, पण त्या यशस्वीरित्या पार पाडाल. कामात स्थिरता येईल. गुंतवणुकीसाठी आजचा दिवस चांगला दिवस आहे. तर मकर राशीच्या लोकांचे आजचे राशी भविष्य. आता आपण कुंभ राशीच्या लोकांचे आजचे राशी भविष्य बघूया. नवीन कल्पनांना चालना मिळेल. आज त्यांना नवीन कल्पनांना चालना मिळेल. मित्राकडून मदत होईल. तांत्रिक किंवा सर्जनशील क्षेत्रात त्यांना आज यश मिळेल.
त्यांना आज यश मिळेल. तर मीन राशीच्या लोकांचे आजचे राशी भविष्य काय आहे ते आपण बघूया. तर आज त्यांनी अंतर्मुख राहण्याची गरज आहे. आध्यात्मिक गोष्टीकडे ओढ वाढेल. खर्च वाढू शकतो, नियोजन करा. खर्च वाढू शकतो पण नियोजन करा. तर हे होते आजचे मीन राशीच्या लोकांचे, मीन राशीच्या व्यक्तीचे राशी भविष्य. तर आता आपण 12 राशीचे 30 डिसेंबर 2025चे राशी भविष्य बघितलेले आहे. आणि आजचा त्यांना सर्वांना सल्ला आहे की वर्षाच्या शेवटाकडे वाटचाल करताना सकारात्मक विचार ठेवा आणि नवीन वर्षासाठी त्यांनी ठोस नियोजन करा. आजचा हा महत्त्वाचा सल्ला. तर तुम्हाला राशी भविष्य हे व्हिडिओ जर माझे आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला हे राशी भविष्य हे व्हिडिओ कसे वाटतात. आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.